नाशिकमध्ये आज सुद्धा मविआ आणि महायुतीच्या मोठ्या सभा होत आहेत. हेमंत गोडसेंसाठी गडकरी आणि बावनकुळे मैदानामध्ये दिसतील, तर राजाभाऊ वाजेंसाठी aaditya thackreay यांची सभा आज नाशिकमध्ये पार पडणार आहे. त्यामुळे आज सुद्धा नाशिकमध्ये आपल्याला सभांचा धडाका बघायला मिळणार आहे. प्रचाराचा धुरळा उडताना आज नाशिकमध्ये बघायला मिळणार आहे. नितीन गडकरी नाशिकमध्ये येत आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांची सभा होते, तर तिकडे aaditya thackreay हे सुद्धा सभा घेणार आहेत. तर याच विषयी अधिक बोलूया. नाशिकवरनं प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, आज सुद्धा सभांचा धडाका बघायला मिळणार आहे. एकीकडे महायुतीच्या सभा, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या सभा. काय कळतंय, काय मुद्दे असणार आहेत आजच्या सभेतले?
गुरु, खरं म्हणजे शुक्रवार आणि शनिवार ही दोनच दिवस आता प्रचारासाठी शिल्लक राहिलेली आहे. वीस तारखेला हे मतदान होणार आहे, त्यामुळे शेवटच्या दोन दिवसांमध्ये प्रचाराचा धुराळा आता हा नाशिकमध्ये बघायला मिळतोय. राजाभाऊ वाजे यांच्यासाठी aaditya thackreay हे नाशिकमध्ये आज असणार आहे. त्यांच्यासाठी पवननगर या परिसरामध्ये जाहीर सभेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. aaditya thackreay यांची यावेळेला जाहीर सभा होणार आहे. आणि एकूणच जर बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कालच्या दिवशी हेमंत गोडसे यांच्यासाठीचा रोड शो झाला होता, बाईक रॅली झाली होती आणि त्यानंतर आता aaditya thackreay यांच्या माध्यमातून या ठिकाणी या बाईक रॅलीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो हल्लाबोल केलेला आहे त्याला प्रत्युत्तर दिलं जाणार आहे. दुसऱ्या बाजूला हेमंत गोडसे यांच्यासाठी गोदावरीच्या किनारी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळी साडेपाच ते सहा वाजेच्या दरम्यान ही सभा होणार आहे.
हम्म
या सभेला नितीन गडकरी यांच्यासोबतच चंद्रशेखर बावनकुळे.
बरोबर, त्यामुळे या सगळ्या प्रचार सभांवरती आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडे येत राहू.